आज टोपीचंद पडळकर यानं आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्याबद्दल अतिशय खालच्या पातळीला जाऊन वक्तव्य केलं. खरं तर तो तर बिंडोक आहे, नीच आहे, नालायक आहे, त्याला बोलण्याचा काही अक्कल नाही. शेवटी त्या गाढवाकडून काय अपेक्षा करायची? पण ह्या गाढवाचे जे मालक भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत का? तर त्या फडणवीसांना ही भाषा मान्य आहे का? राजाराम बाप्पू पाटील आणि जयंत पाटील साहेबाच्या आईवर बोलणं, लाडकी बहीण म्हणायचं आणि मेलेल्या माणसाच्यावर त्यांच्या चारित्र्यावर बोलायचं, हे देवेंद्र फडणवीसांना मान्य आहे का? त्या टोपीचंदसारखी गाढवं तुम्ही पाळली, त्याच्यापेक्षा चांगल्या शिव्या आणि घाण शिव्या आम्हाला येतात, पण ते आमच्यावर संस्कार नाहीत एखाद्याची आई बहीण काढायची. तर देवेंद्र फडणवीसाच्या संमतीनं हा टोपीचंद बोलतोय का? हा प्रश्न आम्हाला भारतीय जनता पार्टीला विचारायचा आहे. आणि असली गाढवं ही माजलेल्या गाढवाचा माज राष्ट्रवादी युवक काँग्रेसला मोडता येतो. जर तुम्ही ह्या पद्धतीचं हे मोकार जनावर जर आवरले नाही तर मुख्यमंत्री तुम्हाला महाराष्ट्रातली जनता फिरू देणार नाही, एवढं लक्षात ठेवा. त्या टोपीचंदचं लग्न झालं नाही म्हणून त्याच्या डोक्यावर परिणाम झालाय. त्याचं लग्न लावून द्या, म्हणजे त्याची वायफळ बळबळ ही थांबल.